नमस्कार, N M M S मधील आपण शेवटचा धडा बघत आहोत, वर्तुळ, जीवा व कंस. तर पहिला प्रश्न आहे, आकृतीत सी हे वर्तुळ केंद्र असून लेंथ ऑफ ए पी बरोबर दहा सेमी तर ए बी बरोबर किती? तर आपल्याला माहित आहे हे ए पासून बी पर्यंत जे आहे हे जीवा आहे. काय आहे रे?
जीवा.
बरोबर आहे का? आणि आपल्याला इथं ए पी चं माप दिलेलं आहे. ए पी चं माप किती दिलेलं आहे?
दहा सेमी.
आणि आपल्याला काढायचं कशाचं आहे? ए बी चं माप काढायचं आहे. कशाचं काढायचं आहे? ए बी चं. मग जे आपल्याला माप दिलेलं आहे ते काय आहे पहा, length of length of A P. A B बरोबर दिलेला आहे का? नाही, आपल्याला ए बी बरोबर काढायचं आहे, बरोबर आहे. आणि लेंथ ऑफ ए पी बरोबर किती दिलेला आहे?
दहा सेमी.
ए पी बरोबर दहा सेमी, बरोबर आहे का?
दहा सेमी.
मग आता आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यायची की हे ए पी जे आहे ते अर्धे आहे. कशाच्या? ए बी च्या. ए बी च्या कशा आहे? अर्धी.
अर्धी.
मग लेंथ ऑफ ए बी जे आहे ते कसे असेल रे? दुप्पट असेल. कशाच्या? या ए पी च्या दुप्पट असेल. कसे असेल? दुप्पट. लेंथ ऑफ ए पी हे कसे आहे? दुप्पट आहे ए पी. ओके, हे दोन कशाला तसे. आणि ए पी चं माप किती दिलेलं आहे रे? दहा दिलेलं आहे.
दहा.
मग दोन गुणिले दहा किती होतात? वीस.
वीस.
दहा दोन्ही वीस सेमी. म्हणजेच लेंथ ऑफ ए बी बरोबर किती मिळायला पाहिजे? वीस सेमी. आहे का ऑप्शन मध्ये?
हो मिस.
किती नंबरला आहे? तीन नंबरला आहे.
तीन.
पहा, दुसरा प्रश्न काय सांगतो, आकृतीत सी हे वर्तुळ केंद्र असून मापकंस बी क्यू डी हा पन्नास मापाचा एक लघुकंस आहे आणि ए सी डी चे माप आपल्याला काढायचे आहे. तर आता पूर्ण वर्तुळ जे आहे या वर्तुळाचं माप किती असते रे?
तीनशे साठ अंश.
तीनशे साठ अंश असते. मग हे पूर्ण माप जर तीनशे साठ असेल तर हे अर्ध माप जे असते, ह्या जीवा जी आहे, सॉरी व्यास जे आहे, या व्यासचा खालचा जो भाग आहे तो अर्धवर्तुळ आहे, बरोबर आहे का? आणि या व्यासचा वरचा जो भाग आहे तो अर्धवर्तुळ आहे. मग अर्धवर्तुळाचे माप जे असते ते एकशे ऐंशी असते, म्हणजे तीनशे साठच्या कसं असते ते अर्ध असते, बरोबर आहे का?
अर्ध.
तर आपल्याला बी क्यू डी चं माप दिलेलं आहे. बी क्यू डी बरोबर किती दिलेलं आहे?
पन्नास अंश.
पन्नास अंश दिले. आणि ए सी डी चं माप काढायचंय. मग हे ए सी आणि डी या इथून एवढ्या कोणाचं आपल्याला माप काढायचंय, बरोबर आहे. त्यासाठी आपल्याला काय करायचंय तर एक अं, मापकंस जे काढायचं आहे त्याला लिहून घेऊ साईडला, मापकंस बी क्यू डी बरोबर दिलेला आहे का? मापकंस ए सी डी काढायचं, ए सी डी बरोबर. मापकंस ए सी डी बरोबर काय करायचं आहे, पूर्ण अर्धकंसाचे माप वजा लघुकंसाचे माप, अर्ध वजा लघुकंसाचे माप.
मग अर्ध कंसाचे माप आपल्याला माहित असते, किती असते रे?
एकशे ऐंशी अंश.
एकशे ऐंशी अंश असते. आणि याच्यामधून आपल्याला लघु कंसाचे माप वजा करायचे. लघु कंस किती आहे? पन्नास अंश.
पन्नास.
पन्नास.
मग याच्यामधून आपल्याला किती वजा करायचे? पन्नास अंश.
पन्नास.
मग शून्यातून शून्य गेले शून्य, आठातून पाच गेले तीन, एक जशाला तसा. म्हणजे इथे जे आपल्याला माप काढायचं होतं हे ए सी डी चं माप, तर किती मिळणार आहे आपल्याला?
एकशे तीस
एकशे तीस.
एकशे तीस अंश आहे का ऑप्शन मध्ये?
अंश.
हो
हो
किती नंबरला
मिस.
मिस.
आहे? चार नंबर.
चार नंबर.
तिसरा प्रश्न आहे, वर्तुळ केंद्रापासून दहा सेमी अंतरावर असलेल्या जीवेची लांबी अठ्ठेचाळीस सेमी आहे, तर वर्तुळाची त्रिज्या किती? तर आता वर्तुळ केंद्र जे आहे ते सी आहे. काय आहे? सी.
सी.
आणि वर्तुळ केंद्रापासून दहा सेमी अंतरावर जीवा आहे म्हणते, म्हणजे इथून या जीवेपर्यंतचं अंतर किती आहे रे? दहा सेमी.
दहा सेमी.
दहा.
आणि पूर्ण जीवेची लांबी किती आहे सांगितली?
अठ्ठेचाळीस सेमी.
अठ्ठेचाळीस.
अठ्ठेचाळीस सेमी. म्हणजे ए पासून बी पर्यंतचे अंतर आहे ते किती आहे?
अठ्ठेचाळीस.
अठ्ठेचाळीस सेमी आहे. तर आपल्याला वर्तुळाची त्रिज्या काढायची आहे, बरोबर आहे. आणि त्रिज्या म्हणजे काय? तर वर्तुळ केंद्रापासून वर्तुळाच्या बाहेर बाहेरील कोणत्या तरी टोकावर जोडणारी जी रेषा असते, या दोघांमधलं अंतर म्हणजे काय असते?
त्रिज्या.
त्रिज्या.
त्रिज्या असते. काय असते?
त्रिज्या.
त्रिज्या असते. तर आपल्याला त्रिज्या एक माप दिलेलं आहे, बरोबर आहे, आणि या जीवेचं माप आपल्याला दिलेलं आहे. पण आपल्याला जीवेचं माप दिलेलं आहे, याच्यावरून आपल्याला काय करायचंय? इथून एवढं अंतर अगोदर काढून घ्यायचंय. मग इथं काय नाही म्हणजे आपण काहीतरी मानू. काय मानू? समजा इथं ए सी, इथं डी मानू का?
हो मिस.
तुम्हाला सोपं जाईल. ए सी डी. आणि इथून एवढं माप आपल्याला किती दिलेलं आहे? अठ्ठेचाळीस दिलं, बरोबर आहे.
अठ्ठेचाळीस.
तर आपल्याला ए डी चं माप काढायचं आहे अगोदर. काय करायचं आहे? ए डी.
एडी
आणि ए डी हे कसे असते? अर्धी असते. कशाच्या? ए बी च्या. हे इथून एवढ्याच्या अर्धी काय असते? ए डी असते.
एडी.
ए डी हे कशी असते रे? ए बी च्या अर्धी असते. कशी असते?
एडीच्या
अर्धी.
हा, अर्धी असते. निम्मे म्हणजे अर्धे. मग हे एक छेद दोन जशाला
तसे.
तसे.
ए बी चं माप किती दिलेलं आहे?
अठ्ठेचाळीस.
अठ्ठेचाळीस दिलं. किती दिला?
अठ्ठेचाळीस.
अठ्ठेचाळीस.
मग एक गुणाकारात एक भागाकारात असेल तर कट होते. बे एक बे, बे दोन्ही आणि बे चोक आठ.
बे. चार. आठ.
म्हणजे इथे ए डी बरोबर किती मिळालं आपल्याला?
चोवीस.
चोवीस मिळालं. तर चोवीस हे आपल्याला इथून एवढं माप मिळालं, बरोबर आहे. आणि जेव्हा आता हे इथे जे लंब आहे, लंब जर टाकलेला असेल तर इथं काटकोन त्रिकोण तयार होतो, बरोबर आहे. आणि जर हे ए डी ए हा जर सॉरी सी डी ए हा जर काटकोन त्रिकोण तयार झालेला असेल तर जर इथं आपल्याला दोन बाजू दिलेल्या असतील, एक बाजू काढायची असेल तर या काटकोन त्रिकोणामध्ये पायथागोरसचा प्रमेय वापरायचा असतो. कशाचा प्रमेय?
पायथागोरसचा प्रमेय.
प्रमेय वापरायचा असतो. म्हणून या सी डी ए मध्ये त्रिकोण सी डी ए मध्ये पायथागोरसच्या प्रमेयानुसार. मग पायथागोरसचा प्रमेय काय सांगतो? कर्णाचा वर्ग हा बरोबर असतो पाया वर्ग प्लस उंची वर्ग. मग कर्ण काय दिलेला आहे रे? एसी चा वर्ग हा बरोबर असतो पाया, पाया काय आहे?
वर्ग
एडी चा वर्ग अधिक उंची काय आहे?
ए बी
सीडी चा वर्ग.
सी डी वर्ग.
आता इथं आपल्याला एडी चा वर्ग मिळाला का?
हो.
एसी चा वर्ग आपल्याला काढायचा आहे. सीडी चा वर्ग माहित आहे का?
हो.
सीडी बरोबर काय आहे रे? दहा.
दहा वर्ग.
दहाचा वर्ग, सॉरी एडी चं माप आहे म्हणजे एडी च लिहायला लागेल. एडी बरोबर काय भेटला आपल्याला? चोवीस चा वर्ग.
चोवीस
सीडी बरोबर काय? दहाचा वर्ग.
वर्ग.
चोवीस चा वर्ग काय आहे? चोवीस चा वर्ग काय?
पाचशे शहात्तर.
पाचशे शहात्तर. नक्की पाचशे शहात्तर अधिक दहाचा वर्ग काय आहे?
शंभर.
शंभर. चला सहा शून्य शून्य सहा, त्यानंतर इथं सात अधिक शून्य सात, पाच आणि एक सहा, मग किती झाले? सहाशे शहात्तर. सहाशे शहात्तर हे कशाचा वर्ग आहे रे? सहाशे शहात्तर कशाचा वर्ग आहे?
सव्वीस.
कशाचा आहे?
सव्वीस.
सव्वीसचा. जर याला वर्गमुळात घेतलं तर इथं हे वर्गमुळाच्या बाहेर निघाल्यावर काय होईल? सव्वीस होईल.
सव्वीस.
आणि ए सी बरोबर किती मिळते मग? सव्वीस.
सव्वीस.
ऑप्शन मध्ये आहे का सव्वीस?
चोवीस.
मग तुमचं उत्तर आहे.